नमस्कार. देशाचं भविष्य घडवणाऱ्या सेवेत म्हणजेच भारतीय प्रशासकीय सेवेत आयएएसमध्ये जाण्याचं स्वप्न अनेक जण पाहतात. चला, आज आपण याच प्रवासाचा प्रत्येक टप्पा, त्यातली आव्हानं आणि संधी या सगळ्या गोष्टी सविस्तरपणे समजून घेऊया. पण या प्रवासाला सुरुवात करण्याआधी एका खूप महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करणं गरजेचं आहे. आयएएस अधिकारी होणं म्हणजे फक्त अधिकार मिळवणं आहे की समाजाप्रती खूप मोठी जबाबदारी स्वीकारणं? कारण बघा, ही केवळ एक नोकरी नाही, तर हे एक कर्तव्य आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून. नेमकं काय आहे हे आयएएस पद आणि भारतीय प्रशासनात त्याचं स्थान काय आहे ते पाहूया. सोप्या भाषेत सांगायचं तर आयएएस म्हणजे भारतीय प्रशासकीय सेवा. ही आपल्या देशातली सगळ्यात प्रतिष्ठित नागरी सेवा मानली जाते. खरं तर हे अधिकारी म्हणजे सरकारच्या प्रशासनाचा कणाच आहेत. म्हणजे बघा, एखाद्या गावातली छोटी योजना असो किंवा एखादं राष्ट्रीय धोरण, प्रत्येक महत्त्वाच्या निर्णयात त्यांची भूमिका असतेच. एका आयएएस अधिकाऱ्याच्या जबाबदाऱ्या किती वेगवेगळ्या प्रकारच्या असतात हे बघा. जिल्हाधिकारी म्हणून पूर्ण जिल्ह्याचा कारभार सांभाळण्यापासून ते सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यापर्यंत. इतकंच नाही तर कायदा सुव्यवस्था राखणं, थेट लोकांच्या समस्या सोडवणं, म्हणजे त्यांच्या कामाची व्याप्ती प्रचंड आहे.
आता इतकी मोठी जबाबदारी आहे म्हणजे मग निवड प्रक्रिया सुद्धा तितकीच कठीण असणार नाही का? चला तर मग आता या प्रवासातल्या सगळ्यात मोठ्या आव्हानाकडे वळूया, म्हणजेच युपीएससी परीक्षेकडे.
ह्या परीक्षेसाठी सगळ्यात पहिली आणि मूलभूत अट म्हणजे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवीधर असणं. आणि यात एक चांगली गोष्ट काय आहे माहितीये? जे पदवीच्या शेवटच्या वर्षाला आहेत ते सुद्धा अर्ज करू शकतात. म्हणजे तयारी लवकर सुरू करायला एक चांगली संधी मिळते.
ही परीक्षा मुख्यत्वे तीन टप्प्यांमध्ये होते. पहिला टप्पा आहे पूर्व परीक्षा, जी एक प्रकारची चाळणी परीक्षाच असते, म्हणजे इथून पुढे कोण जाणार हे ठरतं. हा टप्पा पार केला की येते मुख्य परीक्षा. यात तब्बल नऊ लेखी पेपर्स द्यावे लागतात. आणि मग येतो शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, मुलाखत. इथे फक्त ज्ञानाची नाही तर व्यक्तिमत्वाची खरी कसोटी लागते.
आता या परीक्षेसाठी वयोमर्यादा आणि किती वेळा परीक्षा देता येते याचे नियम प्रत्येक प्रवर्गासाठी वेगवेगळे आहेत. जसं की सर्वसाधारण प्रवर्गासाठी वय एकवीस ते बत्तीस वर्षे आणि जास्तीत जास्त सहा प्रयत्न आहेत. ओबीसी प्रवर्गासाठी वयाची अट पस्तीस वर्षांपर्यंत आहे आणि त्यांना नऊ प्रयत्न मिळतात. तर अनुसूचित जाती जमातींसाठी वयाच्या सदतीसव्या वर्षापर्यंत कितीही वेळा प्रयत्न करण्याची संधी असते. परीक्षा पास झाल्यावरच खऱ्या अर्थाने जबाबदारीचा आणि सेवेचा प्रवास सुरू होतो. बघूया एक आयएएस अधिकारी म्हणून कारकीर्द पुढे कशी घडत जाते.
एका आयएएस अधिकाऱ्याच्या करिअरचा ग्राफ हा सतत वर जाणारा असतो. सुरुवात होते असिस्टंट कलेक्टर किंवा एस डी एम म्हणून. मग साधारण पाच आठ वर्षांच्या अनुभवानंतर डेप्युटी कलेक्टर, त्यानंतर जिल्हाधिकारी आणि मग डिव्हिजनल कमिशनर, सेक्रेटरी आणि शेवटी राज्याचे मुख्य सचिव किंवा केंद्रात कॅबिनेट सचिव या देशातल्या सर्वोच्च प्रशासकीय पदापर्यंत पोहोचण्याची संधी असते. आणि हो, हे काम फक्त एकाच ठिकाणी मर्यादित नसतं. जिल्हा पातळीवर काम करण्यापासून ते राज्याच्या सचिवालयापर्यंत, दिल्लीतल्या वेगवेगळ्या केंद्रीय मंत्रालयांपासून ते मोठमोठ्या सार्वजनिक कंपन्यांपर्यंत. इतकंच काय, तर संयुक्त राष्ट्र किंवा जागतिक बँकेसारख्या आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करण्याची संधीसुद्धा मिळते. म्हणजे कामात खूप विविधता आहे.
अर्थात इतक्या मोठ्या जबाबदारीसोबत काही सुविधा आणि एक विशेष सामाजिक स्थानही मिळतं. या गोष्टी अधिकाऱ्यांना आपलं कर्तव्य अधिक चांगल्या प्रकारे पार पाडायला मदत करतात.
सुरुवातीच्या पगाराबद्दल बोलायचं झालं तर सातव्या वेतन आयोगानुसार एका नवीन आयएएस अधिकाऱ्याला दरमहा छप्पन्न हजार शंभर रुपये मिळतात. पण हा फक्त सुरुवातीचा आकडा आहे.
कारण सेवेतलं सर्वोच्च पद म्हणजे कॅबिनेट सचिव या पदावर पोहोचल्यावर हाच पगार दरमहा अडीच लाख रुपयांपर्यंत जातो. यावरूनच आर्थिक वाढीची क्षमता लक्षात येते.
पगाराव्यतिरिक्त मिळणाऱ्या सुविधाही खूप महत्त्वाच्या असतात, जसं की राहायला सरकारी घर, गाडी आणि ड्रायव्हर, घरकामासाठी मदत, प्रवासासाठी भत्ते आणि आवश्यकतेनुसार सुरक्षा. या सगळ्या सुविधांमुळे अधिकाऱ्यांना त्यांच्या कामावर पूर्णपणे लक्ष देता येतं. ह्या सेवेकडे आकर्षित होण्यामागे दोन मुख्य कारणं असतात. एकीकडे समाजसेवा करण्याची एक मोठी संधी मिळते आणि करिअरमध्ये स्थैर्य आणि सुरक्षितता असते, तर दुसरीकडे समाजात मिळणारी प्रतिष्ठा, प्रभाव आणि अर्थातच सरकारी अधिकार. या दोन्ही गोष्टी मिळून या सेवेला एक वेगळंच आकर्षण मिळतं. बरं, इतकं सगळं जाणून घेतल्यावर आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की जर हा प्रवास सुरू करायचा असेल तर तयारीची पहिली पायरी नेमकी काय असली पाहिजे?
आयएएस अधिकारी बनण्याचा मार्ग अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. पहिली पायरी पदवी पूर्ण करणे, दुसरी यूपीएससीची तयारी सुरू करणे, तिसरी पूर्व मुख्य परीक्षा आणि मुलाखत हे तिन्ही टप्पे यशस्वीपणे पार करणे, चौथी पायरी चांगला रँक मिळवून आयएएस केडर मिळवणे आणि मग शेवटची पाचवी पायरी मसुरी इथल्या एल बी एस एन एमध्ये प्रशिक्षण घेणे. तयारीची सुरुवात करताना काही मूलभूत विषयांवर लक्ष केंद्रित करणं खूप गरजेचं आहे. उदाहरणार्थ इतिहास, भूगोल, भारतीय राज्यघटना, अर्थव्यवस्था, चालू घडामोडी, पर्यावरण आणि नीतिमत्ता. ह्या विषयांचा पक्का अभ्यास हाच यशाचा खरा पाया आहे.
तर हा होता आयएएस अधिकारी बनण्याचा संपूर्ण रोडमॅप. अधिकार आणि जबाबदारी यांचा संगम म्हणजे ही सेवा. या समाजसेवेच्या प्रवासाला निघण्यापूर्वी प्रत्येकाने स्वतःला एक प्रश्न विचारायलाच हवा, या मोठ्या जबाबदारीसाठी खरंच मन तयार आहे का?